झालं का? नमस्कार, मी हर्षा राजेंद्र पिसे. माळावरची शाळा या वेब सिरीजमध्ये आईचं कास्टिंग आहे माझं. माझी दोन मुले अजिंक्य आणि भाग्यश्री ही आहेत. अं,
नमस्कार, मी श्रुतिका मदने. मी माळावरच्या शाळा वेबसिरीजमध्ये शिक्षण संस्थापकाची मुलगी ज्ञानदा हे कास्टिंग करत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रणव राजवे. मी माळावरची शाळा या वेब सिरीजमध्ये विलनचा दोस्त म्हणून मी काम करतो.
नमस्कार, मी सानिका सचिन काळे. मी गरीब कुटुंबातील मुलगी भाग्यश्री हा रोल करते.
नमस्कार, माझे नाव वैभव कृष्णात माहिती. माझं कास्टिंग अजिंक्य आहे.
नमस्कार, मी श्रेया मदने. मी आजाच्या मामाची मुलीचं काम करत आहे. गौरी.
हां. खरं तर अं, या मालिकेमध्ये थोडा खंड पडला, त्याबद्दल त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. मुलांच्या परीक्षा असल्यामुळे मुलांना शूटला हजर राहता आलं नाही. तरी सुद्धा आम्ही इथून पुढे रेग्युलरपणे शूट करून प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता आमचा एपिसोड यूट्यूब या चॅनलवर चौफेर Chauphar Film Production या चॅनलवर पडत राहील. आणि थोडासा खंड पडल्यामुळे आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. तरी सर्वांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा. मालिकेला लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा,
शेअर करा.
बेल लाईक करा नक्की विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.